Hello friends, welcome to my channel. आज मी तुम्हाला दाखवणार आहे खानदेशी पद्धतीच्या डुबुक वड्यांची रेसिपी. तर रेसिपी कुठेही स्किप न करता पूर्ण रेसिपी लास्टपर्यंत नक्की बघा. आणि जर का तुम्ही भाजी नसेल तुमच्याकडे बनवायला तर ही डुबुक वड्याची रेसिपी एकदम उत्तम आहे. तर एका तव्यामध्ये इथे मी 1 चमचा भरून जिरं घेतलेलं आहे, त्याचबरोबर त्याच्यामध्ये 2 चमचे सुकं खोबरं टाकून घेतलं आणि ह्याला चांगलं ड्राय रोस्ट करून घेतलं. सुकं खोबरं ब्राऊन होईपर्यंत ह्याला रोस्ट करून घ्यायचं आहे. आणि जिरं आणि सुकं खोबरं मी एका प्लेटमध्ये मग काढून घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये मी एक छोटा कांदा स्लाइसेसमध्ये कट करून घेतलेला होता, तो सुद्धा मी तव्यामध्ये टाकून घेतला. अर्धा इंच अद्रकचा तुकडा, 4-5 लसणाच्या पाकळ्या आणि थोडीशी कोथिंबीर टाकून त्यांना सर्वांना सुद्धा मी इथे छान ड्राय रोस्ट करून घेत आहे. कांदा लवकर परतावा यासाठी मी ह्याच्यामध्ये 1 चमचा भरून तेलसुद्धा टाकून घेतलेलं आहे. तेल टाकल्याने कांदा हा लवकर रोस्ट होतो, लवकर फ्राय होतो, म्हणून मी आता 1 चमचा तेल घालून घेतलं आणि मीडियम फ्लेमवरती या सगळ्या जिन्नसला चांगलं ब्राऊन होईपर्यंत रोस्ट करून घेतलेलं आहे. आता हे सर्व जिन्नस छान इथे ब्राऊन झालेले आहेत, कांदा व्यवस्थित परतला गेलेला आहे. आता हे सर्व मी एका प्लेटमध्ये काढून घेते आहे. आता हे जे आपलं वाटणाची तयारी आहे ती इथे झालेली आहे. तर सर्व जे जिन्नस आहेत त्यांना पहिला थंड करून घ्यायचं आणि मग त्यानंतर मी मिक्सरच्या भांड्यामध्ये एक एक करून हे सर्व जिन्नस टाकून घेते आहे. पुन्हा एकदा सांगते, इथे मी सुकं खोबरं, कांदा, लसूण, अद्रक आणि कोथिंबीरचा वापर केला होता. आता हे सर्व जिन्नस थंड झाल्यानंतर मी मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेतलेलं आहे. मध्ये 2-3 चमचे पाणी टाकून मग मी ह्याचं वाटण तयार करून घेतलं. वाटण एकदम बारीक तयार करून घ्यायचं आहे. तर हे वाटण इथे रेडी झालं, ह्याला मी आता साईडला ठेवते. वड्यांचं बॅटर रेडी करण्यासाठी एका मिक्सिंग बाउलमध्ये इथे मी 3 ते 4 चमचे बेसनाचं पीठ घेतलेलं आहे. बेसनाचं पीठ घेतल्यानंतर यामध्ये मी चवीनुसार मीठ टाकून घेतलं, म्हणजे जेवढं हे पीठ आहे त्यानुसारच इथे मी मीठ घेतलं होतं. तर पाव छोटा चमचा मीठ घेतलं, ते इनफ आहे. त्याचबरोबर पाव छोटा चमचा धने पावडर, पाव छोटा चमचा हळद, पाव छोटा चमचा जिरं पावडर आणि तसेच पाव छोटा चमचा इथे मी घरचा साठवणीचा मसाला घेतलेला आहे. हे सर्व जिन्नस जे आहेत ते मी पाणी टाकून चांगलं मिक्स करून घेणार आहे. तर थोडं थोडं करून पाणी टाकलं ह्याच्यामध्ये आणि ह्याला व्यवस्थितपणे ह्या बॅटरला छान मिक्स करून घेतलं. जसं आपण भजीचं बॅटर तयार करतो ना, त्याच प्रकारचं, त्याच कन्सिस्टन्सीचं तेवढंच लिक्विड हे बॅटर इथे तयार करून घ्यायचं आहे. तर इथे मी थोडं थोडं करून पाणी टाकलेलं आहे. बेसनाच्या पिठाच्या गुठळ्या नाही झाल्या पाहिजेत म्हणून ह्याला छान असं मिक्स करत गेली आणि ह्याला 2 ते 3 मिनटं असंच मिक्स करायचं आहे, म्हणजे ह्याच्यामध्ये थोडासा फ्लफीनेससुद्धा येतो. तर टोटल मी इथे पाव कप पाणी टाकलेलं आहे आणि व्यवस्थितपणे हे जे भजीचं बॅटर आहे ते लिक्विड फॉर्ममध्ये, म्हणजे बघा रनी कन्सिस्टन्सीमध्ये ते रेडी झालेलं आहे. आता मी इथे फोडणीची तयारी करते आहे. तर एका टोपामध्ये इथे मी 2 चमचे तेल तापत ठेवले. तेल व्यवस्थित तापलं की त्याच्यामध्ये हे जे तयार केलेलं वाटण आहे ते टाकून घेतलेलं आहे.
वाटण टाकल्यानंतर गॅसची फ्लेम इथे मीडियम ठेवायची आहे आणि वाटणाला इथे चांगलं परतवून घ्यायचं आहे. वाटण ऑलरेडी आपण इथे परतलेलंच होतं, तर वाटणाला जास्त काही परतायची गरज नाही आहे. तर तेलामध्ये 1-2 मिनिटभर वाटण छान इथे मी फ्राय करून घेतलेलं आहे. 2 मिनिटे वाटण तेलामध्ये फ्राय करून झाले की मग मी ह्याच्यामध्ये सर्व मसाले टाकून घेते आहे. तर मसाल्यांमध्ये सर्वात आधी पाव छोटा चमचा हिंग पावडर टाकून घेतले, चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे. त्याचबरोबर अर्धा छोटा चमचा हळद पावडर टाकून घेतली, 1 चमचा घरचा साठवणीचा मसाला आणि अर्धा छोटा चमचा मी इथे घाटी मसाला टाकून घेतलेला आहे. त्याचबरोबर अर्धा छोटा चमचा जिरं पावडर, अर्धा छोटा चमचा धने पावडर टाकून घेतलेला आहे. आता हे जेवढे पण ड्राय मसाले आहेत ते ह्या वाटणाच्या मसाल्यामध्ये चांगले मिक्स करून घ्यायचे आहेत. मसाला करपू नये त्यासाठी मी गॅसची फ्लेम स्लो ठेवलेली आहे. आणि आता मी ह्याच्यामध्ये 2 चमचे पाणी टाकून घेतलेलं आहे, म्हणजे टेबलस्पूनच्या हिशोबाने 2 चमचे आणि जो चमचा मी फिरवते त्या हिशोबाने 1 चमचा पाणी मी या मसाल्यामध्ये टाकून घेतला. ह्याला छान असं मिक्स करत राहिली. पुन्हा 1 चमचा पाणी टाकला आणि पुन्हा या मसाल्याला चांगलं मी ते मिक्स करत राहिली आहे. आता मसाला चांगला इथे मिक्स करून झाला की अर्धा पेला पाणी मी या मसाल्यामध्ये पुन्हा टाकून घेतला. पुन्हा ह्याला छान इथे मी मिक्स करून घेतलेला आहे. तर हा मसाला छान इथे तेल सोडतोय, म्हणजेच मसाला इथे रेडी झालेला आहे. मसाला चांगला रेडी झाला की यामध्ये मी 1 ग्लास पाणी टाकून घेतलं. पाणी टाकल्यानंतर सर्व जो ग्रेव्ही आहे ती तिला चांगलं स्टर करून घेतलं. पुन्हा अर्धा ग्लास पाणी टाकून ग्रेव्हीला चांगलं स्टर करून घेतलं. गॅसची फ्लेम आता मी इथे मीडियम ठेवली. ग्रेव्हीला खळखळून उकळी यायची वाट बघायची आहे. तर ग्रेव्ही एकदम अशी खळखळून जेव्हा उकळते ना, म्हणजे भरपूर तिला उकळ फुटते, त्या टायमाला आपल्याला आपली पुढची प्रोसेस करायची आहे. तर ग्रेव्ही तर मस्त खडखडून उकडत आहे, तेव्हा मी हे जे बेसनाचं पीठ आहे ते थोडं थोडं करून रँडमली कुठेही त्या ग्रेव्हीमध्ये सोडणार आहे. तर आता हे जे बेसनाचं पीठ आहे ते उकळीमध्येच आपल्याला हे सोडायचं आहे, असंच नाही सोडायचं आहे, नाहीतर ते सर्वीकडे स्प्रेड होणार. जेव्हा त्या उकळीमध्ये आपण त्याला सोडणार तेव्हाच त्याचे वडे तिकडे तयार होणार आहेत. तर उकळीमध्ये मी हे जे बेसनाचं पीठ आहे ते थोडं थोडं करून सोडत गेली. तुम्ही डायरेक्ट हाताने सुद्धा सोडू शकता भजीसारखं, अदरवाईज स्पूननी सुद्धा सोडू शकता. तर आता सर्वीकडे हे जे बेसनाचं पीठ आहे ते थोडं थोडं करून सोडायचं आहे. बेसनाचं पीठ सोडत असताना ग्रेव्हीमध्ये आपल्याला गॅसची फ्लेम हाय ठेवायची आहे, म्हणजेच जे टेम्परेचर आहे ते इक्वल राहतं. आता हे जे सर्व जे Besan होतं ते मी सर्व या ग्रेव्हीमध्ये टाकून झालेलं आहे. एकदा ह्याला चांगलं मिक्स करून घेतलं. तुम्ही बघू शकता एक वडा मी तुम्हाला दाखवलेला आहे, तर कशा पद्धतीने हे वडे असे रेडी होतात. तर आता ह्या वड्यांना आपल्याला शिजवायचं आहे. काय करायचं, गॅसची फ्लेम जी आहे ती एकदम बारीक ठेवायची आणि ह्या डुबुक वड्यांना कमीत कमी 7 ते 8 मिनिटे चांगलं शिजवून घ्यायचं आहे. जर का तुम्हाला आणखीन ग्रेव्ही पाहिजे असेल तर तुम्ही पाण्याचा आणखीन वापर करू शकता, पण मला आणखीन ग्रेव्ही नको आहे. ह्याच्यामध्ये मी थोडीशी कोथिंबीर सोडली आणि 7 ते 8 मिनिटं वड्यांना चांगलं शिजवून घेतलं. 7 ते 8 मिनिटे इथे झालेले आहेत. तर हे डुबुक वडे जे आहेत ते पूर्णपणे रेडी आहेत खाण्यासाठी. तर आता तुम्ही बघू शकता, एकदम छान पद्धतीने डुबुक वडे इथे रेडी झाले. गॅसची फ्लेम आता मी बंद केली आणि गरमागरम डुबुक वडे मी एका प्लेटमध्ये इथे काढून घेतलेले आहेत. तर ही खानदेशी रेसिपी आहे. तर ही रेसिपी घरात नक्कीच एकदा तरी ट्राय करून बघा. आपल्याकडे कधी भाजी नसेल, काहीतरी डिफरंट बनवायचं असेल, जे लोक व्हेजिटेरियन असतील ते लोक नॉनव्हेज नाही खाऊ शकत, ती लोकंसुद्धा ही रेसिपी खाऊ शकता. त्याचबरोबर भाकरीबरोबर कुस्करून खायला एकदम मस्त रेसिपी आहे. त्याचबरोबर राईससोबत ते एकदम डिलिशियस रेसिपी आहे. नक्की ट्राय करून बघा. मला जर का ही खानदेशी पद्धतीच्या डुबुक वड्यांची रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसोबत. Thank you.